माझ्यापेक्षा भारी नाचून दाखवायचं. कोण कोण नाचणार? तू उठ, तू पण उठ. आता सगळ्याच उठा.
ए मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाओ क्या, मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाओ क्या, जाओ क्या, मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, न बोल मैं हल्की बजाऊं क्या है, मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, न बोल मैं हल्की बजाऊं क्या. सुबह तुझको मिलना तो मैं आज पहाटे उठ गया और तुझसे मिलते समय हल्के बजाते बजाते मेरा टिपरुस टूट गया. मग तेरा न मेरा लगीन होने दे मांडव सजाओ क्या, तेरा न मेरा लगीन होने दे मांडव सजाओ क्या, मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, न बोल मैं हल्की बजाऊं क्या, मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, न बोल मैं हल्की बजाऊं क्या, मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, न बोल मैं संभळ बजाऊं क्या, मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, मैं सगळंच एकदम बजाऊं क्या.
Sorry sorry sorry. वा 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 मीरा, क्या बात आहे. फारच छान, फारच सुरेख मजा. मंडळी जरा मागे शांतपणे बसा, कार्यक्रमाचा आनंद घ्या. कार्यक्रमाच्या शेवटाकडे आपण आलो आहोत आणि मगाशी ज्यांच्या आवाजाने आग लागली होती सगळ्या प्रेक्षकांमध्ये, ज्यांनी तुम्हाला फ्लाइंग किस दिला आणि तुम्ही बेभान झालात, परत एकदा आमंत्रित करूया अशीच एकदा सुरांनी आपल्या आग लावायला वैशाली भैसने माडे यांना आणि ऐकूयात पुढचं गाणं. टाळ्या वाजवा की थकलात की काय? Thank you.
Hello hello hello. थंडी वाजते का सगळ्यांना? नाही? क्या बात आहे. मला तर थंडी वाजायला लागली बाबा, मी जॅकेट घालून आले आता. मागच्या मंडळींना मला विचारायचं, किती खुर्च्या तुटल्या? किती? माझ्यासोबत गाणार सगळे?
महफिल में तेरी हम न रहे जो गम तो नहीं है, गम तो नहीं है। इससे हमारे नजदीकियों के।